नमस्कार, आज आपण मोड आलेल्या मुगाची उसळ, हिरव्या मुगाची सुकी भाजी कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. मूग मी सकाळी भिजत घातले होते आणि ते संध्याकाळी मी त्यातला पाणी काढून एका जाळीमध्ये ठेवले होते आणि जाळीमध्ये ठेवून ते सकाळी त्याला मस्त मोड आलेले होते. तर तशा तशी हे मूग भिजवून तशी त्याला मोड आले की भाजी बनवायची असते. बघा, ही मस्त अशी मी सुकी भाजी बनवलेली आहे. यासाठी मी काय काय मसाले वापरलेत त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. बघा, मुगाला किती मस्त मोड आलेले होते. आता कुकरमध्ये तेल घालून घ्या, तीन चमचे एवढं तेल घालून घ्या. तेल गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा राई घाला, पाव चमचा जिरं घाला, पाव चमचा जिरं घाल राई जिरं तडतडलं की त्यामध्ये हिंग घालून घ्या पाव चमचा एवढा. आणि दोन कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत. हिरवी मिरची घाला, कडीपत्ता घाला आणि बारीक कापलेला कांदा घालून घ्या, बारीक चिरलेला कांदा. दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून त्याला व्यवस्थित परतून घ्या. आणि थोडासा कांदा मऊसूत झाला की त्यामध्ये त्यामध्ये आता मीठ घालून घ्या कांद्यामध्ये आणि मीठ घालून अगदी कांदा असा शिजवून घ्या. आणि कांदा थोडा मऊ झाला की त्यामध्ये टोमॅटो घालून घ्या एक. आणि टोमॅटो सुद्धा थोडासा शिजून झाला, मऊ झाला की त्यामध्ये ओला नारळ घालून घ्यायचा आहे. ओला नारळ तेला भाजीवर घातला, वरून घातला तर तो त्याला थोडासा टेस्ट कमी येते, तेलावर घातला तर थोडा परतला जातो, तो मस्त टेस्ट लागते. आता मसाल्यामध्ये फक्त अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा आपला घरगुती मसाला लाल तिखट घालायचा आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि परतून घ्यायची आहे भाजी व्यवस्थित. आता बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे, रंग आलेला आहे. आता ह्यामध्ये थोडंसं किसलेलं आलं घ्यायचंय, घालायचंय. आलं का घालायचं तर आल्याने टेस्ट ही चांगली येते आणि कडधान्य बाधत नाही. कडधान्याच्या भाजीला थोडं आलं घातलं ना तर ते बाधत नाही. आता एक बटाटा कापून घातलेला आहे, फोडी करून घातलेला आहे आणि मोड आलेले मूग घालून घ्यायचे. आता व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे मस्त असा मसाला त्याला मुगाला लागला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचंय. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, लहान मुलांच्या आवडीची ही भाजी आहे. लहान मुलांना मूग आणि भेंडे प्रचंड आवडतात. माझ्या मुलांना तरी मूग आणि भेंडे खूप आवडायचे, तर त्यांनाही नेहमी ही भाजी मी अशा प्रकारे बनवून द्यायची. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय आणि ह्याला तीन ते चार तीन शिटा तरी काढायचे आहेत. जर पटपा पटापट शिटा होत असतील तर चार शिटी काढून घ्यायची. आणि चार शिटी झाल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर एका सर्विंग बाउलमध्ये हे आपलं मुगाची उसळ काढून घ्यायची. मस्त अशी ही मुगाची उसळ बघा किती तयार आहे आपली. बघा किती मस्त अशी सुटसुटीत अशी मुगाची उसळ झालेली आहे. आणि हे आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्याला कोथिंबीरने गार्निश करायची. अशा प्रकारे ही आता मी बाउलमध्ये काढून घेते मस्त अशी मुगाची उसळ. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असतील आणि माझे चॅनल व लाईक subscribe केलं नसेल तर माझं चॅनल subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ही दाबायला विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आणि बघा किती मस्त अशी ही मुगाची उसळ आपली तयार झालेली आहे. आणि मला कमेंट्समध्ये पण सांगत जा की माझी रेसिपी तुम्हाला आवडते की नाही. चांगल्या कमेंट्स करा, वाईट नका करू, पण माझी रेसिपी आवडल्यास मला कमेंट्स करा. आणि बघा मस्त अशी आपली ही मुगाची उसळ तयार आहे. याच पद्धतीने तुम्ही बघा बनवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.